नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये खूपच जबरदस्त भाग पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता अर्णवला राकेशबद्दलचे सगळे सत्य समजले आहे असे बघायला मिळणार आहे. पण अर्णव फक्त अंजलीचा विचार करून राकेशला त्याचे आयुष्य सुधारायची एक संधी देतो. अर्णव राकेशला म्हणतो, तुला माझा जीजू म्हणायचीही मला लाज वाटते, पण माझी बहीण तुझ्यावर जीवापाड प्रेम करते आणि तिच्या पोटामध्ये तुझं बाळ आहे, फक्त म्हणूनच मी तुला आता जिवंत सोडतोय. तर प्रेक्षकांना, मालिकेत पुढे राकेश अर्णवला असं सांगत असतो की ईश्वरी माझ्यावर प्रेम करते, तिने माझा नवरा म्हणून स्वीकार केलाय, ती माझ्याशिवाय जगूही शकत नाही, असं सगळं राकेश आता अर्णवला भासवायचा प्रयत्न करत असतो. राकेश आता खोटे गिफ्ट दाखवून, खोटे फोटो दाखवून अर्णवला असं सांगतो की मी ईश्वरीच्या मागे नाही लागलो तर ईश्वरीच माझ्या मागे लागली आहे. मला तर माहीतही नव्हतं की आपल्या घरी येणारी ईश्वरी हीच ईश्वरी आहे आणि खरं म्हणजे ईश्वरीनेच मला जीव देण्याची धमकी दिली, म्हणून मला आता तिच्यासोबत बोलावं लागतं. माझ्या बाजूने ईश्वरीबद्दल मी तसा काहीही विचार करत नाही, माझ्या मनात फक्त अंजलीच आहे आणि अंजलीच राहील. गोड बोलून राकेश आता अर्णवला घोळात घेतो. अर्णव आता राकेशला सोडून देतो, पण त्याला राकेशने ईश्वरीबद्दल जे काही सांगितलं होतं ते आता त्याला अजिबात पटत नव्हतं. पण राकेशने मात्र वेळ साधून घेतली होती, कारण दुसऱ्या दिवशी ईश्वरीचं आणि त्याचं लग्न होणार होतं आणि लग्न झाल्यावर माझं कोणीही काहीही बिघडू शकत नाही असं राकेशला वाटत होतं. तर आता अर्णव रात्रभर विचार करत असतो की ईश्वरी असं वागू शकत नाही, काहीतरी घोळ नक्की आहे, तो काय आहे ते मला शोधून काढलंच पाहिजे. तर आता दुसऱ्या दिवशी ईश्वरीचं लग्न आहे आणि ते राकेशसोबत आहे ते ऐकताच अर्णवला खूप मोठा धक्का बसतो. रात्री राकेशसोबत बोललो आहे आणि आता त्यांचं लग्न आहे, हे काय चालू आहे? तेव्हा अर्णव ताबडतोब ईश्वरी आणि राकेशचं लग्न चालू असतं तिथे जातो आणि मोठ्याने थांबा म्हणतो. तेव्हा अर्णव खूपच रागात असतो. तो ईश्वरीला म्हणतो, तू का माझ्या बहिणीचं वाटोळं करतेस? तुला माहिती आहे ना की हा माझ्या बहिणीचा नवरा आहे आणि आज फक्त तुझ्यामुळे माझ्या बहिणीचा संसार उद्ध्वस्त होणार आहे. हे ईश्वरीला समजताच ती ताबडतोब हे लग्न मोडते आणि राकेशच्या सणकण कानाखाली देत म्हणते, तुम्हाला लाज नाही वाटत, तुम्ही अंजलीताईचा नवरा आहे तरी माझ्यासोबत लग्न करताय. तर राकेशबद्दलचे हे सत्य ईश्वरीच्या घरच्यांना कळतात, त्यांनाही खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी आणि राकेशचं लग्न अर्णव अखेर मोडतोच. तर प्रेक्षकांनो, मालिकेत येणारा हा पुढील ट्विस्ट तुम्हाला पाहायला आवडेल का आणि तुम्हाला अर्णव ईश्वरीची जोडी आवडते का हे देखील कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग आहे.